Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलं होतं की मी जे काही घर आहे तर बाप्पांच्या आगमनासाठी, बाप्पांच्या स्वागतासाठी मी घर आवरायला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी सकाळी ना सोफा सेट जो आहे तो पुढे करून त्याच्यामागे जी काही क्लिनिंग होती ना ती केली मी, ती तुमच्याबरोबर लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केली. आज बैलपोळा पण आहे, बैलांची पण छान पूजा करायची होती आणि मेन म्हणजे मला देवघरसुद्धा आज क्लीन करूनच घ्यायचं होतं. त्यामुळे मी जे हे हॉलचं काम आहे म्हणजे सोफा वगैरे क्लिनिंगचं तर ते तिथे स्किप केलं, झाडून घेतलं मस्त आणि त्यानंतर म्हटलं बाकीची क्लिनिंग त्यानंतरच करूया पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि मग नंतर पूजा झाल्यानंतर मी मात्र ह्या क्लिनिंगला लागले. तर आता हा जो काही डोअर आहे ना तो हॉलमध्ये आहे. तर मस्त मोठा डोअर आहे. पहिल्यांदा तर मी जाळे क्लीन म्हणजे जाळे काढून घेतले, म्हणजे झटक-झुटक जे आहे ना ती करून घेतली, म्हणजे पुन्हा ती घाण खाली नको पडायला. आणि त्यानंतर हा जो काही डोअर आहे तर तो कोलिनच्या स्प्रेने मस्त पुसून घेतला. आता क्लिनिंग करताना मी नेहमी कोलिनचा स्प्रे यूज करते किंवा मग विम जेल आणि लिक्विड तो स्प्रे यूज करत असते. छान क्लीन होतं आणि मस्त चकचकही घर करतं आणि छानही वाटतं. तर त्यामुळे मी शक्यतो तेच यूज करते. तर आधी डोअर जो आहे ना तो क्लीन करून घेतला. जे काही पडदे होते ना तर पडदे मी ह्यावेळेस वॉश नाही केले, आता मी दिवाळीलाच करणार, फक्त झटकून घेतले व्यवस्थित. त्यानंतर मी TV unit clean करायला घेतलं. थोडीशी इथे ना जाळे होते जे काही मला दिसलेच नाही आणि TV युनिटची जी काही वरची जी काही बाजू आहे ना तिथे पण थोडीफार धूळ असते. म्हटलं आधी ती झाडूनच खाली काढून घेऊयात आणि त्यानंतर मग जो काही नॅपकिन आहे ना त्याला व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेऊयात म्हणून आधी त्याला झटकून घेतलं. TV unit जे आहे ना माझं सिंपल आणि सोबर आहे, त्यामुळे खूप सारा असा वेळ लागत नाही. आणि फर्निचर करताना आहे ना कधी पण सिंपल आणि सोबरच करायचं, कारण ते आवरायला पण आपल्याला लागतं आणि दिसायला पण सिंपल असलं ना तर छान वाटतं. नाहीतर मग जोपर्यंत ट्रेंड आहे तोपर्यंत त्याचं लूक छान वाटतं आणि जेव्हा ट्रेंड गेला की मग असं वाटतं काहीतरी आपण जास्तच केलं किंवा खूप ऑडनेसपणा किंवा.
गर्दी-गर्दीवालं तसं होऊन जातं ते. त्यामुळे कधीही फर्निचर जे असेल घरात करायचं, तर ते सिंपल आणि सोबरच करायचं. जेणेकरून बघताना पण असं नाही वाटलं पाहिजे, की खूप घरामध्ये गर्दी-गर्दी झाली. करायचं म्हणून नाही करायचं. सिंपल सोबर असंच ठेवायचं. आता माझा हा जो काही टीव्ही युनिट आहे ना, तर तो खूप सिंपल आहे. फक्त मी वरती जे काही फळी म्हणतो आपण तसं ते छोटंसं करून घेतलं लाईटसाठी आणि साईडला थोडेसे कप्पे आहेत आणि पूर्ण प्लेन आहे. पुढे फक्त टीव्ही युनिटचा जो तुम्हाला दिसतंय तसंच सेम, म्हणजे खूप सिंपल आहे. आणि हे जे काही साईडचे कप्पे दिसतात ना, तिथे ते बोलले होते डोअर करा. पण मी त्यांचं तेव्हा ऐकलं नाही का, कारण तेव्हा ना ओपन असल्याचंच ट्रेंड होतं. आणि आता मी काही घरांमध्ये गेली, म्हणजे आता जे काही पूजा वगैरे होतात तिथे गेली ना, तर तेव्हा तिथे मस्त डोअर होतं. तर असं वाटलं नाही ऐकायला पाहिजे होतं त्यांचं. तसं बघायला गेलं तर ओपनही छानच दिसतं, पण धूळ वगैरे किंवा आता एक-एक नवनवीन ट्रेंड येतो, त्यामुळे असं वाटतं करायला पाहिजे होतं वगैरे. तर तसं काही नाही. जर कधी वाटलं तर भविष्यात कधी वाटलं तर करेल, नाही तर मग असंही छानच दिसतं. कारण आहोंनी मला एकच सांगितलेलं आहे, आता मी फर्निचरमध्ये ₹1 सुद्धा इन्व्हेस्टमेंट करणार नाही. कारण जेव्हा आपण फर्निचर बनवायला घेतो ना, तर आपल्याला थोडंसंच करायचं असतं, की आपण एवढंच करूया आणि नंतर एक-एक निघतं आणि मग खूपच खर्च जो आहे ना, तो पण होऊन जातो. आणि तसंच माझंसुद्धा झालेलं होतं. आम्हाला इतकं काहीच करायचं नव्हतं. आमचं फक्त आहे ना ठरलं होतं, की देवघर करायचं, कपाट करायचे आणि जे काही किचनमध्ये आहे ना, मात्र सगळंच करून घ्यायचं, म्हणजे गर्दी वगैरे नको व्हायला. टीव्ही युनिट, सोफा, कॉट तर ह्या गोष्टी ना मला करायच्या नव्हत्या. पण मीच खूप आग्रह केला होता. खूप मागे लागून-लागून करून घेतलं. एकदाच होतं, पुन्हा नाही होणार, करूया, करूया. तर खरंच फर्निचर छान सगळं मला जसं पाहिजे होतं मी तसं करूनच घेतलं. पण त्यानंतर आहे ना जी कडकी येते ना, तर ती भयान होती बरं का. वर्ष म्हणजे लागतंच त्यामधनं थोडंसं बाहेर पडायला. शेवटी इन्व्हेस्टमेंट फर्निचरमध्ये जे आहे ना, तर ती जास्तच होऊन जाते आणि एकदा करायला लागलं ना, मग एक-एक निघतं आणि होतच जातं. आणि जे काही मटेरियल होतं ना, ते आम्ही स्वतः चूज केलेलं होतं. चांगल्याच क्वालिटीचं जे काही प्लाय वगैरे आहे ना, ते वापरलं होतं. त्यामुळे तो खर्च जो आहे ना, जास्त आला. आणि आपल्या लेडीजला आहे ना, आपल्या मनासारखं जर करून घ्यायचं असेल ना, तर सगळ्यांचे बोलणे हे ऐकावेच लागतात. तर तसंच आहे. मी सुद्धा फर्निचरच्या बाबतीत खूप सारे बोलणे ऐकले सगळ्यांचेच, आहोंचे, फॅमिलीचे. एवढं करायची काही गरज नव्हती आणि तूच खूप खर्च केला, असं तसं. तर खूप सारे बोलणे खाल्ले होते. पण माझ्या मनासारखं काम होत होत होतं ना, तर त्यामुळे मला काही वाटत नव्हतं. मी कोणाकडे लक्षच देत नव्हते. पण मी बोलणे खूप सारे खाल्ले आणि हे प्रत्येकीच्या बाबतीत होतच असेल. तुमच्या बाबतीत कदाचित झालं असेल, माझ्या बाबतीत तर झालंय. पण मी तेव्हा ऐकून घेतलं. पण माझं आता घर गोड दिसतंय, बस मला तेच पाहिजे होतं. तर असं आहे. पण आता चला, हे फर्निचरसाठी खूप सारा पैसा किंवा बोलणेसुद्धा मी खूप सारे खाल्लेत. तर मग आता याला मेंटेन ठेवणं, याची काळजी घेणं, ते काम मात्र माझं आहे बरं का. त्यामुळे मी त्याची खूप सारी काळजी घेते. जेव्हा मुलं हे ड्रॉवर्स असे आपटतात किंवा दरवाजा पटकन असे लावतात ना, तेव्हा मी नेहमी त्यांना ओरडत असते. आणि त्याचबरोबर मी छान ते सगळं व्यवस्थित मेंटेनसुद्धा ठेवलेलं आहे. क्लिनिंग असू द्या, त्यानंतर थोडंसं काही वाटलं तर ऑइलिंग वगैरे करणं, तर हे सगळी मी व्यवस्थित त्याची काळजी घेत असते, जे तुम्ही माझ्या व्हिडिओमधनं बघतच असतात. तर चला, छान TV unit जो आहे ना, तर तो पण मी क्लीन करून घेतला. त्यानंतर फॅनलासुद्धा छान पुसून घेतलं. फॅनला आहे ना, जितकं आपण चालवतो ना, तेवढी धूळ त्यावर बसलेलीच असते. म्हणजे आठवड्यातून 2-3 वेळा माझा फॅन जर पुसलाच जातो. म्हणजे जर TV बघत बसलं आणि लक्ष गेलं, अरे याच्यावर धूळ आली, की लगेच नॅपकिन आणायचं आणि त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं. कारण हॉलमध्ये कसं कुणीही लवकर येतं, त्यामुळे मग लक्ष पटकन चाललंच जातं. इतकं क्लिनिंग करून सुद्धा एखाद दिवशी जर धूळ वगैरे राहिली आणि एखाद्याने म्हटलंच, की काय किती धूळ होती, तो फॅन कसा होता, त्यावर सगळी धूळ काळं-काळं दिसत होतं. तर मग म्हणजे इतकं क्लिनिंग करून काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे मग थोडंसं जास्तच लक्ष माझं क्लिनिंगकडे असतं. म्हणजे मला आहे ना, घर नीटनेटकं ठेवायला, क्लीन ठेवायला खूप आवडतं, स्वयंपाकापेक्षा सुद्धा जास्त. जेव्हा आपण कामात असतो ना, तेव्हा मुलांना चान्सेस भेटतो मोबाईल बघण्याचा आणि बघा ना, कसा मोबाईल घेऊन बसलेला आहे. त्यालाही माहिती आहे आता हिचं आवरेपर्यंत ही काही माझ्याकडे लक्षच देणार नाही, मला काही बोलणार नाही, रागवणार नाही. आणि जेव्हा आपण आवरतो ना, तेव्हा घरात थोडीफार शांतताही पाहिजे, नाही तर मुलांचं मध्ये-मध्ये येणं आणि ज्या कामाला अर्धा तास लागतो आणि तिथे 1 तास लागून जातो. त्यामुळे बसला ना शांत तर बसू दे. तर त्यानंतर मी घड्याळसुद्धा क्लीन करून घेतलं आणि जी काही ट्यूबलाईट होती ना, ती पण क्लीन करून घेतली. एकदा छान स्वच्छ घर झाडून घेतलं, हॉल झाडून घेतला आणि त्यानंतर छान असा पुसून घेतला. खरं सांगू, कामं आवरण्यासाठी मी नेहमीच सांगत असते, मूड खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा मूड छान असतो ना, आपली इतकी कामं आवरली जातात की त्यालाही प्रमाण नाही. आणि घरी बाप्पा येणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी इतकं तर केलंच पाहिजे. छान माझा हॉल आज पूर्ण क्लीन झाला आणि त्याचबरोबर माझं देवघरसुद्धा क्लीन झालेलं आहे, जे मी लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं. आता ही जी काही व्हिडिओ आहे तर हा ना आधीचा आहे, 2-3 दिवसाच्या आधीचा आहे. कारण मला आहे ना पेस्ट कंट्रोलिंग करायचं होतं. थोडेसे कॉक्रोच इकडे तिकडे दिसले होते आणि माझ्यापेक्षा ना अहोंचं खूप लक्ष असतं. असं कॉक्रोच, पाल, किडे वगैरे दिसले की त्यांचं खूप लक्ष असतं. तर त्यांनी परस्पर एजन्सीवर जेव्हा गेले तर कॉल केला की पेस्ट कंट्रोल करायचं आहे, तुम्ही जा. मी श्लोकला घ्यायला चालले होते आणि तेवढ्यात ते आले पेस्ट कंट्रोलिंगसाठी आणि तेव्हा मला सांगितलं की पेस्ट कंट्रोलसाठी आलेले आहे, मीच पाठवलं होतं. मी कॉल केल्यावर मला सांगितलं. तर मी त्यांना थोडा वेळ थांबून घेतलं होतं. म्हटलं मी त्याला घेऊन येते, नंतर आपण पेस्ट कंट्रोलिंग चालू करूयात. तर मग थोडा वेळ त्यांनी वेट केलं आणि त्यानंतर पेस्ट कंट्रोल मात्र स्टार्ट केलं. आणि त्यांचं एक चांगलं काम आहे की ते स्वतःच भांडेवरती ठेवतात आणि पुन्हा ठेवून देतात. ते एकतरी काम कमी होतं माझं. तर त्यांनी तसं भांडेवरती ठेवून थोडेसे जे काही डॉट्स आहे ना, तर ते करून घेतले. आता पेस्ट कंट्रोलिंगमध्ये ना खूप सारे प्रकारसुद्धा असतात. स्प्रेइंग असतं, म्हणजे डिपेंड आहे किती कॉक्रोच आहे, पाल, किडे वगैरे, तर त्यावर त्यांचं ते पेस्ट कंट्रोल असतं. तर इतके सारे काही नव्हते, थोडेफार दिसत होते इकडे-तिकडे, तर म्हणून आम्ही पेस्ट कंट्रोल करून घेतलं. जेव्हा किचन ट्रॉल्या अशा बाजूला केल्या ना, तर त्याच्याखाली खूप सारी धूळसुद्धा होती आणि थोडे जाळे वगैरे सुद्धा आलेले होते. आणि आता असंही मला बाप्पांच्या स्वागतासाठी जे काही भांडे आहे ते क्लीनच करायचे, त्यामुळे म्हटलं आधी पेस्ट कंट्रोल करूया. जे काही कॉक्रोच वगैरे असतील तर ते म्हणजे शक्यतो ते असे किचन ट्रॉली खाली जिथे सामान जास्त असतं ना, तिथे जाऊन ते मरतात. तर म्हटलं मग तेव्हा ते क्लीन पण करता येईल आणि दोन्ही कामं जे आहेत ना, ते माझे होऊन जातील. म्हणूनच मग पेस्ट कंट्रोल करायला घेतला आणि थोडीफार जी काही धूळ होती ना, त्यांना म्हटलं थोडा वेळ तुम्ही थांबा, मी पटकन व्हॅक्यूम क्लीनरने इतक्यात क्लीन करते. वरच्यावरच मला करायचं होतं. आणि मग काय पटकन व्हॅक्यूम क्लीनर काढला आणि जे काही ट्रॉलिंग खालची जी घाण होती ना, ती पटपट क्लीन करून घेतली आणि त्यांनी पण ऐकलं बरं का. आणि नेहमी आम्ही ना जे काही पेस्ट कंट्रोल असतो तर ते यांच्याकडनंच करून घेतो. त्यामुळे त्यांनी खरंच लगेच ऐकलं. थोडा वेळ थांबले होते आणि मी पटकन व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन केलं आणि पुन्हा ते त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. असं फक्त मला इथेच करायचं होतं, त्यामुळे त्यांनी ते ऐकूनही घेतलं, करा म्हणे. तर चला आता त्यांचं ते काम करताय म्हणून म्हटलं आपण हे आपले बाकीचे जे काही पेंडिंग काम आहे ना, ते पण आवरून घेऊयात. किचन वट्ट्यावर तर भांडे बघा ना, किती सारे मला लावायचे बाकी आहे ट्रॉलीमध्ये आणि थोडेसे जे होते ना, ते मी आत्ताच घासून ठेवले. कारण ते बेसिंगमध्ये सुद्धा ते लिक्विड जे असतं ना, ते टाकत असतात. मग मला पुन्हा बेसिंग यूज नसतं करता आलं, त्यामुळे पटकन भांडेसुद्धा घासून घेतले, कपडे सुकत टाकून घेतले आणि मग कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या. त्यांच्याकडे पण लक्ष देत होती, व्यवस्थित ते पेस्ट कंट्रोल करताय की नाही, थोडं लक्ष दिलंच पाहिजे. आणि त्यांना खुर्चीसुद्धा लागत होती, तर खुर्ची नेऊन दिली. श्लोककडे पण लक्ष द्यायचं काम चालू होतं, कारण जेव्हा असं काहीतरी काम चालू असतं ना, तो काहीतरी उद्योग करतो, त्यामुळे त्याच्याकडे सुद्धा लक्ष देत होती. तर सगळीकडे मस्त लक्ष देत देत मी माझी कामंसुद्धा करत होती. सगळ्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या करून घेतल्या आणि लगेच ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ठेवून घेतलं. नंतरही आपल्यालाच काम करायचं आहे आणि आत्ताही आपल्यालाच करायचं आहे. मग उगाच टाईमपास करण्यापेक्षा म्हटलं आपण ही आपली कामं जी आहे ना, ती व्यवस्थित करून घेऊयात. जे काही टॉवेल्स वगैरे आहे ते पण मी बाथरूममध्येच ठेवते, तर ते पण तिथे ठेवून घेतले. आणि आता फक्त फरशी पुसायचं काम बाकी आहे. तर पेस्ट कंट्रोल झालं की त्यानंतर मी फरशी व्यवस्थित पुसून घेईल. आता ते पण खरंच त्यांचं काम खरंच छान करत होते. अजिबात काहीही इकडे-तिकडे म्हणजे जे म्हणतात ना कामचोरपणा, तो अजिबात नव्हता त्यांचा. व्यवस्थित त्यांचं काम चालू होतं. श्लोक बाहेर छान सायकलिंग करत होता आणि त्याला कोणीही सायकल शिकवली नाही, त्याचा तो शिकलेला आहे आणि आता तो खूप छान सायकल जमायला लागली, त्यामुळे स्टंटबाजी तर झालीच पाहिजे. तर बघा कसे हात सोडून असे छान सर्कलमध्ये स्टंट चालू आहे त्याचा, मस्त गोल-गोल फिरत होता. तर चला, असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी क्लिनिंग, साफसफाई चालू केली का? केली असेल तर कमेंट करा. पुन्हा भेटा अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.